शिराळा तालुक्यातील पणुंब्रे वारुण येथील नववा डोंगरी साहित्य संमेलन उत्साहात संपन्न झालं. शिराळा तालुक्यातील पणुंब्रे वारुण येथील शिराळा तालुका शब्दरंग साहित्य मंडळाच्या वतीनं नवव्या डोंगरी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. या संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर श्रीपाल सबनीस हे होते. संमेलनाला आमदार जयंत पाटील, माजी आमदार मानसिंगराव नाईक, काँग्रेसचे सत्यजित देशमुख, हनुमंतराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संमेलन अध्यक्ष म्हणाले की खरा महाराष्ट्र डोंगरदऱ्यांमध्ये व्यापलाय, त्यामुळं डोंगरी ही संकल्पना साहित्यातून व्यक्त झाली पाहिजे, तेव्हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न साहित्यिकांनी केला पाहिजे, असं प्रतिपादन मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी केलं. या संमेलनाच्या कथाकथन सत्रात बाबा परीट, जयवंत आवटे, अर्चना लाड यांनी हास्य फटाके उडवत उपस्थित रसिकांना खिळखिळून हसवलं. यावेळी झालेल्या कवी संमेलनात प्राध्यापक प्रदीप पाटील, प्राध्यापक रघुराज मेटकरी, नथुराम कुंभार यांच्या कवितांनी लक्ष वेधलं. तसंच यावेळी गुलाब मोहिते, गणपत पाटील, रंगराव पाटील, अर्चना लाड आदींनी बहारदार कविता सादर करून कवी संमेलनामध्ये रंगत भरली.
इतका समाजवाद अख्ख्या गावात कुणाला कळला नाही. अक्वाय म्हणजे बोलायचं काम नाही, जुन्या कपडाची नवी वाकड. अक्वायचं घर सोडलं की पुढच्या बाजूला तात्या सायमानाचा वाडा, लांबनं बघितलं की वाड्यासारखं आणि आत घरासारखी सिस्टीम.
फड आमचं काय तोंड फोडतोय वे? म्हणलं असा पटा देऊ दे, पटा देऊ दे. आणि बुडका असा गोयंग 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 फिरवायला लागला. चोर असा चालत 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 बुडका गोयंग गोयंग गोयंग, चोर चालत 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 बुडका गोयंग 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 करत.